हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर बघा, व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे कुठलाही टाईमपास न करता. तर तुम्हाला दिसत असेल की मी एका बसमध्ये बसलेलो आहे आणि बसमधून माझ्या उजव्या हातात कॅमेरा आहे, डाव्या हातात माझा माईक आहे आणि मी त्या माईकवर बोलतो आहे. पण बसमध्ये आवाज भरपूर असल्यामुळे मला तो आवाज म्यूट करावा लागला. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सकाळ सकाळी अतुल चाललाय कुठे? तर हे बघा, हा टोल नाका आहे. या टोल नाक्यावर आपण उभे आहोत आणि आता आपली गाडी निघाली आहे मुंबईवरून नाशिकच्या दिशेला. आणि रस्त्यामध्ये अशी मला सुंदर अशी पाटी दिसली आहे बघा, कवी कुसुमाग्रजांच्या नगरीकडे जातोय म्हणून आपण. तर खरंच आपण तिकडे चाललेलो आहोत. आणि बघा, बस ही एकदम हळू जाते आणि निसर्गाचा आस्वाद घेत सौंदर्य टिपत टिपत आपण पुढे जात आहोत. रस्त्याने तुम्ही जिथे नजर फिरवाल तिकडे सगळीकडे तुम्हाला हिरवळच दिसणार आहे. तर हे बघा, रस्ता आहे, रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूला झाडच झाड आहे. ही मध्ये मध्ये काही ती डेव्हलपमेंटची कामं चालू असल्यामुळे बरंच असं डायव्हर्जन दिलं होतं मध्ये मध्ये. तर सकाळ सकाळची वेळ आहे बघा, शिवाजीराव जोंधळे कॉलेज आहे हे आसनगावचं, ते आपल्या रस्त्यात लागलं होतं. इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, मुंबईमधील असं नामांकित संस्था आहे त्यांची, जी शिवाजीराव जोंधळे जे कॉलेज आहे ते. आणि बरेच माझे मित्र वगैरे पण तिकडच्याच कॉलेजमध्ये शिकलेले आहेत. तर रस्त्यावर अशी अजिबात गर्दी वगैरे काही नव्हती, मस्तपैकी आपण हळूहळू जात होतो. आणि बस ड्रायव्हर इतका स्लो होता की तो तर अगदी आरामातच जात होता. त्यांनी कुठल्याही प्रकारची घाई गडबड काहीही केलेली नाही. बहुतेक तो ड्रायव्हर नवीन असावा, त्यामुळे भरपूर गाडी त्याने स्लो चालवली होती. कारण आमच्यासोबत माझा एक मित्र, तो सुद्धा मुंबईहून निघाला होता आणि दुसऱ्याच बसमध्ये होता, तो माझ्या आधी पोहोचला. ते बघा, पुन्हा एकदा मी माझा कॅमेरा ऑन केला आहे आणि पुन्हा एकदा मी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होतो, बोलण्याचा प्रयत्न करत होतो, ब्लॉग करण्याचा प्रयत्न करत होतो. पण तो हवा बघा, मी तुम्हाला सांगतो की तिकडनं हवा खूप येते, त्यामुळे आवाज येत नव्हता. त्यानंतर आता आपण पोहोचलोय खर्डीला. बघा हे सौंदर्य, खर्डीचं हे पटांगण आहे. पटांगणाच्या समोर हे बघा एक हॉटेल आहे, तिथे आपण आता ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहे. बघा, हॉटेल हायवे, हायवे फेमस. तर आपण आता इथे मस्तपैकी नाश्ता केलेला आहे आणि माझी बस दाखवून देतो तुम्हाला. ही बघा, ही बस आहे नंदुरबार, नंदुरबार बस आहे ही. तर नंदुरबार बसमध्ये मी चाललो आहे, कारण ती नाशिकवरून जाणार होती ना, मग त्यामुळे ती बस आपल्याला बेस्टच आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण पुढे निघालेलो आहोत. बरं, आता नाशिकला आपण कशासाठी चाललेलो आहोत? तर माझं एक जरा पर्सनल काम होतं, त्यासाठी आपण, तुम्हाला माहिती आहे, नाशिक, कसारा, इगतपुरी ही ठिकाणं मला जायला खूप आवडतात. आणि जिथे निसर्ग असेल, डोंगर असेल, दऱ्या असतील, नदी असेल, झाडझुडपं असतील, शेत असेल, तिथं जायला मला फार आवडतं. आणि हा बघा समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, किती मस्त, जिथे नजर जाईल तिथपर्यंत झाडं. आता हा सुरू झालेला आहे कसाऱ्याचा घाट.
कसाऱ्याच्या घाटामध्ये गाडी इतकी स्लो जाते बघा तुम्ही की मागून सगळ्या गाड्या पुढे जात आहेत. पण इथे कसं असतं माहिती आहे का, ही अवजड वाहनं असतात. अवजड वाहनं म्हणजे फार मोठी मोठी वाहनं, जसं ट्रक झाले, डंपर्स झाले. कसाऱ्याच्या घाटामध्ये एरवी तर खूप अशी गर्दी असते, पण तुम्ही बघताय की पूर्ण मोकळं आहे. आणि आमचा जो ड्रायव्हर आहे बसचा, तो इतकी स्लो गाडी चालवत होता की मागून येऊन सगळी वाहनं आमच्या बसच्या पुढे जात होती. पण ठीक आहे, कुठे ना कुठे चांगलं असतं ते स्लो चालणं, कारण हा कसाऱ्याचा घाट आहे. जर तुम्ही बघाल तर आजूबाजूनी अशी खोलवर दरी आहे. जरा जरी वाहनाचा वेग वाढला किंवा वाहन सरकलं तर डायरेक्ट दरीत. तर असं होता कामा नये. त्यामुळे अगदीच कसाऱ्याचा घाट असू दे किंवा कुठलाही रस्ता असू दे, वाहनाची वेग मर्यादा जी आहे ती फार आपण कमी ठेवली पाहिजे. आणि पाऊस असा अगदीच नव्हता, म्हणजे जेव्हापासून आम्ही मुंबईवरून निघालो होतो तेव्हापासून अक्षरशः नाशिकला पोहोचतो तोपर्यंत अजिबात पावसाचा एक थेंबसुद्धा आलेला नव्हता. आणि हे डाव्या बाजूला रेल्वेचा बोगदा आहे, तुम्हाला दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण मी झूम करण्याचा प्रयत्न केला होता. तर असा तो बोगदा आहे. आणि याच्याच पॅरलल असं जर तुम्ही खाली इथं जर स्वतःची जर पर्सनल व्हेकल असली तर तिथे थांबून आपण बघू शकतो की तिथे रेल्वे ट्रॅक वगैरे आहे, पॅरललच आहे असा, पण तो असा खालून बोगद्यातनं जातो. त्यानंतर इथे बरीच अशी माकडं वगैरे होती, जी अशी पर्यटक असतात फिरायला येतात, ती त्यांना असं खायला वगैरे टाकत असतात. आणि खाली आहे ना हे अगदी छोटे छोटे गाव आहेत, म्हणजे अगदी मोठ्या मोठ्या वस्त्यांचे पण नाही, छोट्या छोट्या वस्त्यांचे गाव होते. त्यानंतर पुन्हा आपली वळणावळणाने आपली गाडी चाललेली आहे. वेग मर्यादा फार कमी आहे. आणि इथं जे आहे ना, इथं टप्प्याटप्प्यावर म्हणजे काही काही ठराविक अंतरावर हे बघा मकेवाले असतात किंवा तुमचे आंबेवाले असतात, काही फ्रूट्सवाले असतात. पावसामध्ये मका खाण्याची मजा काही वेगळीच असते नाही का. तर अशा ठिकाणी जर तुम्ही आलात तर हे पण थोडंसं कॉस्टली असतं, कारण ते इतके वरती येऊन तुम्हाला ते अवेलेबल करून देतात. त्यामुळे मस्त पाऊस, असा निसर्ग, सोबत तुमच्या जवळचे मित्र, तुमची फॅमिली आणि ते मक्याचं कणीस, म्हणजे वा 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 मजाच. आणि समोरून आपल्या सगळ्या गाड्या पण चाललेल्या आहेत, टप्प्याटप्प्यावर येते आता असे. आणि काही काही ठिकाणी माशांचे वाटे किंवा आता पावसाळा आहेत तर ते खेकडे वगैरे असतात, चिंबोऱ्या वगैरे असतात, तर ते पण होते. त्यानंतर पुन्हा एकदा मी तुमच्याशी बोलायला परत आलो होतो, पण नेहमीप्रमाणे तेच की आवाज भरपूर होता आणि त्याच्यामुळे मी पुन्हा आवाज बंद करून दिला. तर मस्तपैकी असा वातावरणाचा आस्वाद घेत घेत, आनंद घेत घेत पुढे जात होतो. असं वाटत होतं की इथून लाईव्ह स्टार्ट करावी. ॲक्च्युली मी लाईव्ह स्टार्ट करणार होतो, पण मग बसचा वगैरे आवाज आला की मग सगळेजण बोर होतात की अरे त्या बसचा आवाज येतोय, पॅसेंजर्सचा आवाज येतोय, हवेचा आवाज येतोय आणि मग त्यामध्ये समोरचा काय बोलेल, मी काय बोलेल, काही ऐकू येत नाही. त्यामुळे मग न तुमचाही मूड डिस्टर्ब होतो आणि मग माझाही मूड डिस्टर्ब होतो. आणि त्यामध्ये अजून एक मोठा प्रॉब्लेम असा असतो की नेटवर्क जे असतं प्रवासामध्ये, नेटवर्क कधी कधी मिळतं, कधी कधी नाही मिळत. परत ते आपण आता तू जर जो कोणी यूट्यूबर असेल त्याला कळत असेल की परत ते प्रायमरी रिकनेक्शन, रिकनेक्शन, रिकनेक्शन असं येत असतं. त्यामुळे बाबा मी म्हटलं जाऊन दे, ते लाईव्ह व्ह्यू जाऊ दे, आपण एक छोटासा व्लॉग करूया. तर आता हे बघा, मी झूम केलेला आहे कॅमेरा. तर इथे आता आपण पोहोचलेलो इगतपुरीत. कसाराचा घाट मागे सोडलाय आणि इगतपुरीचा धम्मगिरी विपश्यनाचा पगोडा जो आहे हा गोल्डन पगोडा इथे दिसतोय, त्याचे टोक इथे दिसत आहेत. तुम्हाला दिसतोय का? जर दिसला नसेल तर नक्की व्हिडिओ मागे करा आणि परत बघा. इतक्या वेगात बस जात होती की मला ते टिपता आलं नाही. त्यानंतर फायनली इगतपुरी क्रॉस करून मी नाशिकमध्ये आलेलो आहे आता. आणि नाशिकमध्ये आल्याबरोबर मी हे उडुपी हॉटेल आहे राजयोग, त्या हॉटेलमध्ये आता आलेलो आहे. मस्त अशी लंचची वेळ होती, मग लंच करायला इथे आम्ही बसलेलो आहे. आमच्याबरोबरची जी माणसं होती ती पण जेवायला बसलेली आहेत. जेवण वगैरे अगदी झालेली होती. इकडची सर्व्हिस वगैरे एकदम छान होती बरं का. त्यानंतर मी पुन्हा पुढे आलेलो आहे. इथे बघा हे किती छान असे मोठे मोठे इंडस्ट्रीज आहेत, कंपनीज आहेत. तर त्या कंपनीज मला तुम्हाला दाखवायच्या होत्या. हॉटेलचा पूर्ण व्ह्यू दाखवायचा होता, त्यामुळे हा एक असा 360 डिग्रीमध्ये मी छोटासा सेल्फी कॅमेरा ऑन करून व्हिडिओ काढला आहे. आणि त्यानंतर मी माझी कामं पण करत होतो आणि नाशिकमध्ये थोडं फिरत पण होतो. फिरायचं पण, आनंद पण घ्यायचा, मस्तपैकी फिरायचं, आपली आपली स्वतःची काळजी घ्यायची, प्रवासात जे इतर आहेत त्यांची पण काळजी घ्यायची. आणि माझा जो संपूर्ण प्रवास होता नाशिकचा, म्हणजे मुंबईपासून ते नाशिकपर्यंतचा प्रवास मी बसने केला होता. आणि त्यानंतर आता मी पुन्हा रिटर्नची जी जर्नी आहे ती मी आता बसनेच करणार आहे, ती पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर सोबत अशी छोटी छोटी जी कामं मी केलेली होती इकडे, अगदीच तिथं काही सगळीकडे मला कॅमेरा फिरवता नाही आला, कारण काही काही पर्सनल गोष्टी असतात, त्या पर्सनलच ठेवायच्या असतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपला कॅमेरा घेऊन फिरणं हे काही योग्य नसतं आणि मी काही तिथे कॅमेरा नाचवला नाही. तर हा आहे नाशिकचा मुंबई नाका. इथे मुंबई नाक्याचं पोलीस स्टेशन आहे. जे नाशिकमधली माणसं असतील, नाशिकमधले माझे जे सबस्क्रायबर्स असतील त्यांना नक्की कळेल की हा कुठलं ठिकाण आहे आणि इथंच ते आपलं उडुपी हॉटेल आहे.
त्यानंतर हे बघा, हा जो रस्ता आहे हा आपला इकडचा इंडस्ट्रीज जेल रोडचा आहे. हा जेल रोडचा रस्ता आहे. इथे पण माझं काम होतं. हे समोर मोठं हॉस्पिटल वगैरे आहे. त्यानंतर इथे लाईनमध्ये ना भरपूर अशा कंपनीज वगैरे आहेत. भरपूर इथे नाशिकची मंडळी, भरपूर मुलं मुली इथे काम करत असतील तर त्यांना माहिती असेल, व्हिडिओ बघून त्यांना कळेल. आणि वातावरण तर चांगलंच होतं, म्हणजे जोपर्यंत नाशिकमध्ये आलो तोपर्यंत एक थेंबही पाऊस पडला नव्हता. आकाशात काळे ढग वगैरे होते. तर आता रिटर्न जर्नी मी स्टार्ट केलेली आहे. माझं काम आटोपलेलं आहे आणि जेल रोड परिसर इंदिरानगर इथून मी रिटर्न आता मी मुंबई नाका या डेपोला जाणार आहे. आणि मुंबई नाका या डेपोतून मला आता बस पकडायची आहे. बसची जवळजवळ वेळ झाली होती, तरीसुद्धा व्हिडिओ काढण्याचा मोह काही आवरला नाही. त्यांना म्हटलं बाबा तुला जेवढ्या स्पीडने मला रिक्षा पळवता येईल तेवढ्या स्पीडने रिक्षा पळवतो. तुम्ही बघू शकताय की तो माणूस किती जोरात निघालेला आहे. कारण बस एकदाची ती जर मुंबईची बस निघाली असती तर मग मला परत तिथनं बस नव्हती, मग मला परत CBSला जावं लागलं असतं. नवीन CBSवरून मुंबईच्या भरपूर गाड्या आहेत. त्यामुळे मग मी काय केलं, या रिक्षावाल्या दादाला रिक्वेस्ट केली, त्याला जे काही पैसे असतील त्याचे मीटरप्रमाणे ते दिले आणि त्याला म्हटलं तू फुल स्पीडमध्ये रिक्षा पळव. त्याने पण बिचाऱ्याने फुल स्पीडमध्ये रिक्षा वगैरे पळवलेली आहे. आणि मस्तपैकी आता ते आपल्याला या सर्व्हिस रोडने नेत आहेत. वरती मोठा असा ब्रिज आहे, फ्लायओव्हर आहे, जिथून वरच्या वरून गाड्या निघून जातात. आणि मस्तपैकी की असं सुटसुटीत निसर्गरम्य शांत असं नाशिक मला हे फार आवडतं. म्हणजे कसारा, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी माझे भरपूर व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळालेच असतील आधी, आणि आता हे पण. तर चला आता बस मिळालेली आहे, फायनली बसमध्ये बसलेलो आहे. नाशिक ते इगतपुरी आता मी या बसने प्रवास करणार आहे. ही बस फार खडखड खडखड करत होती, त्यामुळे इथेही मी आवाज म्यूट केलेला आहे. पुन्हा एकदा हा बाहेरचा व्ह्यू, पूर्ण काळोख, भरपूर पाऊस. तर चला आता आपला कसाऱ्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आपल्या मुंबईच्या लोकलमध्ये बसणार आहोत आणि कसाऱ्याहून मुंबईला आपण जाणार आहोत मस्त ट्रेनमध्ये बसून. जोपर्यंत ट्रेनमध्ये मी लोकल ट्रेनमध्ये बसत नाही तोपर्यंत माझ्याही जीवात जीव येत नाही. तर हा पूर्ण माझा नाशिकच्या जर्नीचा पूर्ण प्रवास वगैरे ट्रॅव्हलिंगचा जो व्लॉग होता तो तुम्हाला कसा वाटला ते लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you so much.